हिंगोली जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिंगोली जिल्ह्यातील पाच गड किल्ल्यांची नावे सांगितली आहेत. अशाच अपरिचित गड किल्ले, कोट, गडी सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांची माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. पेठवडगाव किल्ला, पेठवडगाव, तालुका कळमनुरी. कानिफनाथ गडी व मंदिर, तालुका शेवगावपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. या गडीला सेंदुरसना गडी किंवा बळवंतराव नाईक गडी असे पण म्हणतात. सेंदुरसना, तालुका औंढा नागनाथ. लोहारा किल्ला, लोहारा, तालुका औंढा नागनाथ. किल्ले वडगाव, तालुका कळमनुरी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.